दंडवत प्रणाम. सह्याद्री शिखरे वास चतुर्युग परेश्वर, बदर्यासुस्थले जन्म देहि मे दत्त दर्शनम, देहि मे दत्त दर्शनम. उत्तम मास मार्गशीर्ष मास. संपूर्ण महिन्यामध्ये या मार्गशीर्ष महिना उत्तम महिना आहे, पवित्र महिना आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री दत्तात्रय प्रभूंनी अवतार धारण केलेला आहे आणि त्यामुळं आणखीनच तो महिना पवित्र गणला गेला. शुभ मंगळ काळ आणि सात्विक महिना, कारण या महिन्यामध्ये सर्व म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा चांगली अन्नधान्याची चाहूल लागते. नवीन काळ त्यांचा नवीन अन्नधान्य या महिन्यामध्ये सुरुवात होते, म्हणून हा महिना उत्तम महिना गणलेला जातो. आणि या महिन्यामध्ये परमेश्वराने बी याचा स्वीकार केलेला आहे. म्हणून मार्गशीर्ष हा उत्तम महिना, दत्त जयंती आज. जय जय आत्मतीर्थ महाराज. असं एका आरतीमध्ये कविकर्त्यांनी या महिन्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून हा महिना पवित्र मंगळ काळाचा महिना आहे, असं या महिन्याचं महत्व आहे. दत्तात्रय प्रभू चिरायू अवतार, चिरायू म्हणजे चारी युगामध्ये ज्याचं वास्तव्य आहे कृत त्रेत द्वापार आणि कळयुग. चिरायू या शब्दाचा अर्थ चारी युगामध्ये तो अवतार आहे, म्हणून दत्तात्रय प्रभूला चिरायू अवतार म्हणायचं. आणि परमेश्वर गर्भीचा श्री दत्तात्रय प्रभूचा अवतार आहे.
अनुसया माता, आत्री ऋषी पिता यांच्या उदरी श्री दत्तात्रय प्रभूंनी बद्रिकाश्रमाला त्या ठिकाणी अवतार स्वीकार केला, अवतार धारण केला. अनेक जीवांच्या उद्धारासाठी, जीवाला मोक्ष देण्यासाठी, उद्धरण करण्यासाठी त्या दत्तात्रय प्रभूंनी अवतार धारण केला. उभय शक्ती स्वीकार केली, पर आणि आवर दोन्ही शक्ती परमेश्वराने स्वीकार केलेले आहे. म्हणून दत्तात्रय प्रभू हा पूर्ण परब्रह्म परमेश्वराचा अवतार आहे. अवतार कार्यामध्ये त्यांनी अनेक लीळा केलेल्या आहे. यदुराजा ज्ञान आरळकाचे तिन्ही ताप हरण केले, दैवल्य ऋषीचा गर्व हरण केला आणि दत्तात्रय प्रभूचे सप्तवेश वाखाणलेले आहेत. त्या सप्तवेशामध्ये दत्तात्रय प्रभू क्रीडा करत असतात आणि दत्तात्रय प्रभू देवल्य ऋषी बद्रिकाश्रमाला अनुसयाच्या उदरी गर्भीचा अवतार धारण करून पुन्हा मग सह्यांचल पर्वता सातपुड्या जे पर्वतरांगा आहेत, सह्यांचल पर्वताला श्री दत्तात्रय प्रभू आले. दैवल्य ऋषी महातपस्वी, महाज्ञानी आणि त्यांचं तप म्हणजे देवल्य ऋषीचं तप तपश्चर्येच्या सामर्थ्याने, बळाने अनेक लोक भयभीत होत होते. त्यांनी सह्यांचल पर्वताला, माहुराला काय करायचं की दररोज नदीवर स्नान करण्यासाठी जायचं, पेनगंगा नदी, आणि त्यावेळी तिथं स्नान करून दररोज मुठभर माती आणायची आणि लिंग स्थापन करायचं आणि त्या लिंगाची पूजा करायची. आणि मग असा कट्टर महातपस्वी ऋषी दैवल्य ऋषी त्या लिंगाची स्थापना करायची, पूजा करायची. मग जवळपासचे जनलोक, देवलोक, ऋषीलोक यांना त्या लिंगातून ज्या ज्वाळा निघायच्या, अग्नी निघायचा आणि त्या अग्नीने पशु पक्षी जनावरे हे काही वनचर प्राणी दग्धायमान व्हायचे. मग श्री दत्तात्रय प्रभू माहूरला आले आणि एकमुखी श्री दत्तात्रय प्रभू माहूरला आले. माहूरला आल्यानंतर तो नदीवर देवल्य ऋषी गेले होते. मग श्री दत्तात्रय प्रभू आले आणि त्या देवल्य ऋषीच्या आसनावर बसले. मग काही वेळाने तर्पण करून हातामध्ये मुठीमध्ये वाळू आणून तो आला देवल्य ऋषी. आणि दुरूनच श्री दत्तात्रय प्रभूची सुंदर साजेशी गौरवर्ण मूर्ती त्या देवल्य ऋषीने पाहिली. क्रोधायमान झाला, दग्धायमान झाला आणि माझ्या आसनावर बसणारा असा कोण आहे म्हणून काही क्षणातच जो क्रोध आहे तो भक्तीमध्ये परिवर्तित झाला आणि माझ्या आसनावर बसणारा कोणी सामान्य नव्हे, हा श्रेष्ठ योग पुरुष आहे. म्हणून देव विशाल मूर्त धारण केली. तो आल्यानंतर दीर्घ मूर्त धारण केली. आकाशाला ते लिंग भिडलं होतं, त्याच्यातून अग्नी ज्वाळा अशा प्रकारे सृष्टीला जे जाचक वर्तन पशुपक्ष्यांना त्याच्या कृतीतून त्यांच्या तपश्चर्येतून जनलोक भयभीत होऊन त्या त्या ठिकाणी दग्धायमान होऊ लागले. मग तो दयागण परमेश्वर या ठिकाणी म्हणजे माहूरला आले दत्तात्रय प्रभू, एकमुखी दत्तात्रय विशाल मूर्त धारण केली आणि त्या लिंगावर हात ठेविला आणि लिंग जमिनीपर्यंत आता जमिनीत पूर्ण घालणार. मग त्या देवल्य ऋषीने श्री दत्तात्रय प्रभूची विनंती केली, जीजी आ म्हणले माझी आठवण एवढं तरी राहू द्या, म्हणजे आऊट हात साडेतीन हात, आऊट हात म्हणजे साडेतीन हात एवढं माझी आठवण राहू द्या म्हणून विनंती केली आणि प्रार्थना केली. तो नम्र झाला. मग दत्तात्रय प्रभूंनी ते लिंग त्याची विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी म्हणजे तेवढी आठवण देवाने ठेवली. तर अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभू माहूरला आले आणि या देवल्य ऋषीचा गर्वहरण केला. माझ्यासारखा श्रेष्ठ ऋषी कोणी नाही, मीच महाया भूमंडलावर तपस्वी, सर्व ऋषीमध्ये श्रेष्ठ, सर्वांमध्ये माझं तप श्रेष्ठ असं म्हणून त्याला गर्व आला होता. तो गर्व देवाने लिंगाच्या माध्यमातून त्याचा गर्वहरण केला आणि मग तो देवाची विनंती करायला लागला, जी जी स्वामी माझं एक म्हणणं आहे. हा तुम्ही म्हणले या ठिकाणी निद्रेला आलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. आणि अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूची विनंती देवल्य ऋषींनी केली आणि देवाने ती विनंती मान्य केली. आजही परमेश्वर परब्रह्म परमेश्वर सायंकाळी निद्रेला श्री दत्तात्रय प्रभू माहूरला येतात आणि देवदेवेश्वरी ठिकाण त्या ठिकाणी माहूर हे निद्रास्थान श्री दत्तात्रय प्रभूचं आजही भाविकाच्या मनामध्ये अतिश्रद्धेने आवडीने ते त्या ठिकाणी येतात. तो परमेश्वर कृपा सामर्थ्याने स्वरूप सामर्थ्याने आजही देवदेवेश्वरीला निद्रा सायंकाळी करण्यासाठी देव तिथे येतात. तर हे देवल्य ऋषीची विनंती मान देऊन देवाने सांगितलं, आम्ही चारही युगामध्ये आहोत. म्हणजे त्रेता कृत त्रेतामध्ये अवतार दत्तात्रय प्रभूचा झाला, पण कोण्या त्रेतामध्ये झाला हा संदेहच आहे. म्हणजे त्रेता त्रेतायुगामध्ये अवतार झाला, पण त्रेत कोणतं त्रेत होतं, ते कोण्या त्रेतामध्ये झाला हे सांगता येत नाही, हा संदेह आहे. आणि म्हणून दत्तात्रय प्रभू चारही युगामध्ये वास्तव्य आहे. आणि त्या दत्तात्रय प्रभूचं एक वैशिष्ट्य आहे, दर्शनच होत नाही. अमोघ दर्शन म्हणलेलं आहे. अमोघ म्हणजे दुर्लभ, अमोघ म्हणजे कठीण, अमोघ म्हणजे न पावणारी कवा न मिळणारी गोष्ट आहे. दर्शनच होत नाही आणि दर्शन झाला तो उद्धरून गेला, ज्याला दर्शन झालं तो उद्धरून गेला. अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंनी अनेक लीळा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माहूरला, बद्रिकाश्रमाला अनेक ठिकाणी त्या परब्रह्म परमेश्वराने लीळा केलेले आहे. तर हे देवाची आठवण करून आपला काळ, आपला वेळ, आपला दिवस आणि आपलं शरीर हे परमेश्वराच्या नावाने पवित्र होत असते, परमेश्वराच्या चिंतनाने पवित्र होत असते, परमेश्वराच्या ध्यानाने पवित्र होत असते, दुसरं कशाने पवित्र होत नाही. कारण संसाराच्या गोष्टी बाजूला करून अध्यात्म त्या ठिकाणी या शरीरामध्ये प्रेरित केलं पाहिजे, परमेश्वराचं स्मरण या शरीरामध्ये ठेवलं पाहिजे, तर तुमचा संसार हा सुखाचा झाल्याशिवाय, आनंदाचा झाल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, परमेश्वराचा वास त्या शरीरामध्ये पाहिजे.
देवाची आठवण या शरीरामध्ये पाहिजे. देह देवाचे मंदिर आपण बनवलं पाहिजे. ते केव्हा बनेल? तुम्ही श्रद्धेने, आवडीने, प्रीतीने आणि परमेश्वराची साधना करून हे मंदिर देवाचं बनवा, हे शरीर देवाचं मंदिर बनवा, तरच तुम्ही या संसारामध्ये सुखी व्हाल, समाधानी व्हाल. शेवटी समाधान हे महत्वाचं आहे. आज आपण व्यवहारामध्ये पाहतो, कितीही संपत्ती, कितीही धनद्रव्य असलं, पण समाज सुखापासून फार दूर गेलेला आहे, कोसो दूर गेलेला आहे. आणि हे सुख, हे समाधान जर पाहिजे असेल तर त्या परमेश्वराचं चिंतन आपल्याला, परमेश्वराचं स्मरण आपल्याला, परमेश्वराचं शास्त्र आपल्याला अध्ययन करावं लागेल. मग तुम्ही सुखी व्हाल. तो दयाघन परमेश्वर, तुम्ही त्याचं नाव घेतल्याशिवाय तो तुमचं नाव घेणार नाही, तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. कारण परमेश्वर हा भक्ताचा वाली आहे, तो भक्ताचा दयाघन आहे, तो भक्ताचा कृपाघन आहे. फक्त आपण तशा पद्धतीने तयारी करायची, करायला पाहिजे आणि त्या परमेश्वराचं चिंतन आपण या वाचेने घ्यायला पाहिजे, श्रद्धेने घ्यायला पाहिजे, प्रीतीने घ्यायला पाहिजे, आवडीने घ्यायला पाहिजे. असं श्री दत्तात्रय प्रभूचं असा तो अवतार आहे. आमच्या स्वामींनी सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूचं वर्णन केलेलं आहे. चिराई अवतार श्री दत्तात्रय प्रभू, अनेक जीवाला दुःखातून मुक्त करणारे श्री दत्तात्रय प्रभू, अनेक जीवाच्या संकटी धावून येणारे श्री दत्तात्रय प्रभू. असं आमच्या समोर हा पूर्वजांनी, आमच्या स्वामींनी हा संदेश ठेवलेला आहे. फक्त गरज आहे प्रीती आणि श्रद्धा, आवडी आणि नम्रपणा. नम्रपणाशिवाय तो अवतार आपल्याकडं पाहणार नाही, सहाय्य करणार नाही, त्याची दया होणार नाही. ही आपल्या आपल्या परंपरेने आणि आपल्या पूर्व अर्जकातून या ठिकाणी आपल्याला या पाचही अवताराची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे, जाणीव आपल्याला झालेली आहे. म्हणून बंधूंनो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही करत आहात देवदेव, त्याही पेक्षा अधिक थोडा वेळ संसारातून काढून त्या परमार्थामध्ये घाला, ईश्वर चिंतनामध्ये घाला.
तुमचा संसार सुखाचा होईल, आनंदाचा होईल. अशा प्रकारे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूच्या चरित्राच्या माध्यमातून, लीलेच्या माध्यमातून आपण या आध्यात्मिक स्पीच या युट्यूब चॅनलवर हे निरूपण ऐकत आहात आणि ऐकत राहू. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूच्या लीळा आपल्याला या माध्यमातून समजणार आहेत. त्याचा लीळेचा परामर्श आपण घेऊ आणि त्या देवाचं चिंतन करूया. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.